विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण NMMS या परीक्षेचा आज दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेला शालेय क्षमता चाचणी हा पेपर बघणार आहोत. या पेपरची Answers key, शालेय क्षमता चाचणी म्हणजेच SAT या पेपरची Answers key आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, ही Answers key म्हणजे संभावित Answers key आहे. याच्यामध्ये एक दोन प्रश्न क्रमांक इकडे तिकडे होऊ शकतात. या पेपरचे प्रश्न क्रमांक 71 ते 90 हे प्रश्न आपण यांची उत्तरे फक्त बघणार आहोत गणित या विषयासंबंधित. तर चला तर मग पाहूया आजच्या या 22 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या NMMS या परीक्षेसंबंधीची Answers key, विषय शालेय क्षमता चाचणी म्हणजेच SAT आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही बरेच Answers key बघितला असालच. तर या ठिकाणी आज आपण या SAT पेपरची Answers key बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 71 पासून ते 90 पर्यंत फक्त गणित या विषयासंबंधीची ही Answers key आहे. तुम्ही तुमच्या उत्तराची खात्री या ठिकाणी करू शकता मित्रांनो, आणि तुम्हाला नेमके किती प्रश्नाची उत्तर बरोबर आहेत त्याची खात्री या ठिकाणी करू शकता. तर प्रश्न क्रमांक 71वा आहे, 71, क्वेश्चन नंबर 71. सोबतच्या आकृतीत रेषा AB समांतर रेषा DE दिलेली आहे. तर दिलेल्या माहितीवरून कोन DCB, angle DCB चे माप काढायचे आपल्याला, मेजर अँगल DCB. तर या ठिकाणी अँगल DCB पर्याय दिले आहेत 110, 120, 130 आणि 140. तर योग्य पर्याय आहे कोन DCB 2, योग्य पर्याय क्रमांक 2 आहे 120चा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो 72, प्रश्न क्रमांक 72, खालीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रायंगल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 73 आहे, खालीलपैकी कोणत्या चौकोनाचे कर्ण परस्परांना लंब नसतात? खालीलपैकी कोणत्या चौकोनाचे कर्ण परस्परांना लंब नसतात? तर या ठिकाणी चौरस दिलेले आहेत, काही चौकोन दिलेले आहे, सॉरी,
मग बोलते का 5 मिनिटं?
चौकोनामध्ये चौरस आहे, समभुज चौकोन आहे, पतंग आहे आणि आयत आहे. तर यापैकी मित्रांनो आयत या चौकोनाचे कर्ण परस्परांना लंब नसतात.
ते एकरूप असतात परंतु लंब नसतात. आयताचे कर्ण एकरूप असतात परंतु लंब नसतात. एकमेकांना दुभागतात पण परंतु ते लंब नसतात. तर मित्रांनो, करेक्ट आन्सर या ठिकाणी आहे 4. त्यानंतर प्रश्न क्रमांक 74 आहे. त्रिकोण ABC व त्रिकोण ABD हे बाकोको कसोटीनुसार एकरूप होण्यासाठी आणखी कोणती माहिती देणे आवश्यक आहे? तर या आकृतीमध्ये आपल्याला माहिती कोणती दिलेली आहे? दोन्ही त्रिकोणामध्ये त्रिकोण ABC आणि त्रिकोण ABD मध्ये AB ही सामायिक बाजू आहे. AB ही सामायिक बाजू असल्यामुळे ती आपण एकरूप दाखवू शकतो. त्याचप्रमाणे कोन ACB आणि कोन ADB हे सुद्धा एकरूप दिलेले आहे, कॉन्ग्रुएंट दिलेले आहेत. त्यामुळं दोन माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेच. तिसरी माहिती बाकोको या कसोटीनुसार एकरूप होण्यासाठी या ठिकाणी ABC कोन ABC एकरूप कोन ABD ही माहिती देणे आवश्यक आहे.
तेल लावलं नाही का?
ही जर माहिती दिली तर आपण ABC आणि ABD हे दोन त्रिकोण बाकोको कसोटीनुसार एकरूप आहेत हे म्हणू शकतो. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे कोन ABC एकरूप कोन ABD.
बरं ठीक.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 75. या
दवाखान्यात दाखवता का मग?
प्रश्न क्रमांक 75 वर एका वस्तूवर 7% सूट दिल्यास ग्राहकास ती वस्तू 3813 रुपयास मिळते, 3813 रुपयास मिळते.
केस खराब काय ते?
तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? तर योग्य पर्याय आहे 4100 रुपये. 7% आपण काय दिली सूट दिल्यास,
हम्म. बरं.
म्हणजे 3813 रुपयाचे 7% काढायचे आणि त्या मूळ मुद्दल किमतीमध्ये मिळवायचे.
काय म्हणले?
तर योग्य पर्याय 1 आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 76, खालीलपैकी परिमेय संख्या कोणती?
हम्म.
तर परिमेय संख्या खालीलपैकी जी आहे ती आहे क्रमांक 4. योग्य पर्याय क्रमांक 4 आहे.
आता काय खायला?
त्यानंतरचा प्रश्न 77,
हो का?
प्रश्न क्रमांक 77 यामध्ये आपल्याला किंमत विचारलेली आहे.
वाढते का? बरं आहे.
तर याचा योग्य क्रम आहे, योग्य पर्याय क्रमांक आहे 2, 0.77. त्यानंतर प्रश्न क्रमांक 78, X is directly proportional to Y and Y is inversely proportional to 1 by Z.
हम्म.
तर X व Z मध्ये कोणता संबंध राहील? What is relation between X and Z? तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे X is inversely proportional to 1 by Z.
पाणी नाही पित.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 79, एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे.
खायच्या दप्तरात
त्या बैलगाडीला 1.1 किलोमीटर अंतर कापण्यासाठी त्या चाकाचे किती फेरे होतील?
हम्म. तुम्ही आता म्हणतात नाही खाण्यात आलं तर सोबत नाही राहणार.
या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, 250.
हम्म.
त्यानंतर तळाचा व्यास, प्रश्न क्रमांक 80, तळाचा व्यास 7 सेमी व उंची 28 सेमी असलेल्या धातूची वृत्तचित्ती वितळून त्यापासून 2 मिलीमीटर व्यासाची तार तयार केली तर त्या तारेची लांबी किती असेल?
मग तुम्हाला सांगितलं नाही का?
तर हे दोन्ही इक्वल दाखवल्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 80चं उत्तर 343 मीटर असं येईल.
ऍडजस्ट कर म्हणता मग आता कुठे जात?
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 81, सोबतच्या आकृतीत 7 सेमी बाजू असलेला चौरस ABCD हा वर्तुळात अंतर्लिखित केला आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचे आपल्याला.
मग दादा सोबत जात नाही का? मग दादाची बाईक सोबत नाही का?
रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी सुरुवातीला पूर्ण चौरसाचे क्षेत्रफळ काढायचे आणि ते चौरसाचे क्षेत्रफळ आयताच्या क्षेत्रफळामधून मायनस करायचे, म्हणजेच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे मिळेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 82 आहे. 82 प्रश्न क्रमांकामध्ये आपल्याला किंमत विचारलेली आहे, तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा 304 हे योग्य पर्याय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 83 आहे. प्रश्न क्रमांक 83, 375 x cube minus 81 y cube, 375 एक्सचा घन वजा 81 वायचा घन चे अवयव खालील प्रमाणे कोणते हे विचारलेलं आहे. याचा हे सोडवल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर मिळेल.
चालूच होते पाऊस. पाऊस.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 84 आहे. 12 कडा व 7 पृष्ठे असणाऱ्या घनाकृतीला शिरोबिंदू किती आहेत?
हो, पोरी काय लय पाहिजे ना डान्स आपल्याला.
तर हे आपण आकृती काढून बघल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4 म्हणजे 7 हे उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 85, 4 क्रमागत समसंख्यांचा
हो का, झोपून आहे.
संख्येची बेरीज 400 आहे, तर त्या 4 संख्या खालीलपैकी संख्या कोणत्या येणार नाही असं विचारलेलं आहे.
बरं.
तर या प्रश्नाचं उत्तर 120 असं असणार आहे. म्हणजे
घरात गेली.
प्रश्न क्रमांक 85चं योग्य उत्तर आहे 120, पर्याय क्रमांक 2.
काय नाही. हम्म.
त्यानंतर आहे 86, एका गावातील 20 कुटुंबात रोज किती लिटर दूध घेतात याची नोंद पुढे दिली आहे. त्यावरून दिलेल्या दुधाचा मध्य काढायचा आपल्याला. मध्य काढण्यासाठी आपल्याला या सर्वांची बेरीज करायची आहे आणि 20 कुटुंब 20 न भागायचं आहे, म्हणजेच उत्तर येणार आहे 1.4. त्यानंतर 87 प्रश्न क्रमांक आहे. 3 अंकी 2 संख्यांचा गुणाकार 53,125 व मसावी 25 आहे, तर खालीलपैकी मोठी संख्या कोणती? तर खालीलपैकी त्यापैकी मोठी संख्या खाली दिलेल्यांपैकी योग्य उत्तर आहे 425, म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 88 आहे प्रश्न क्रमांक, सुसम षटकोनाच्या आंतरकोनाच्या मापांची बेरीज किती अंश असते? तर याचा पर्याय क्रमांक 4 720 हे अचूक उत्तर असेल. त्यानंतर 89वा प्रश्न आहे, दर 7 दर शेकडा 10 दराने 10,000 रुपये मुद्दलाचे 2.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज, तर चक्रवाढ व्याज काढण्यासाठीचं सूत्र वापरून आपल्याला अंतिम उत्तर मिळेल पर्याय क्रमांक 1 2705. तर अशा प्रकारे हे शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. कंसामध्ये 8x³ वजा 27y³ या बहुपदीला 2x वजा 3yने भागले असता भागाकार व बाकी किती येते? तर हे आपण प्रत्यक्ष काढून पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर असेल. भागाकार 4x वर्ग अधिक 6xy अधिक 9yचा वर्ग आणि बाकी असेल 0. तर अशा प्रकारे आपण अगदी थोडक्यामध्ये कमी वेळेत हे उत्तर या ठिकाणी पाहिलेले आहे. तर हे उत्तर म्हणजे संभावित उत्तर आहेत, तुम्ही खात्री करून घ्या आणि तुम्हाला किती मार्क पडतील याचा अंदाज घ्या. तर मित्रांनो, हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रात.